आई बापाच्या माघारी मी आणि लक्ष्मीनं सूर्याजीला आणि राजेशला मायेचे पांघरून घालून सांभाळले, लहानाचे मोठे केले.
सूर्याजी, सूर्याजीच्या भूमिकेत झुंजारराव रामचंद्र जाधव. सूर्याजी, सूर्याजीच्या भूमिकेत झुंजारराव रामचंद्र जाधव.
जो कोणी या सूर्याजीला विरोध करील त्याला पंख छाटलेल्या एकाच बंदुकीच्या गोळीत.
राजेश, राजेश लहान भाऊ रोहन रमेश जाधव. राजेश, राजेशच्या भूमिकेत रोहन रमेश जाधव.
अगं मीना, तुझ्या प्रीतीच्या प्रेमसागरात सतत डुबून राहून तारण्याचा आस्वाद लुटावा असं नेहमी वाटतं.
हरी, हरीच्या भूमिकेत समाधान बाबूराव जाधव उर्फ उद्धव बाबूराव जाधव. हरी समाधान बाबूराव जाधव.
अरे वा बेट्या, नाही तुझ्या भावाच्या बापाच्या आजाच्या पंजाच्या पिशीला कलई केली नाही, अवलादीचं नाव सांगणार नाही.
हरीचा मित्र सखा, हरीचा मित्र सखा, सखाच्या भूमिकेत राजेंद्र पंढरीनाथ लोहार. राजेंद्र पंढरीनाथ लोहार सखा.
अरे बडव्या, तुझ्या हातात जर नाही हिरवा तुला भरून तुला नांदाय पाठवला तर नावाचा सखाराम बांगडीवाला नाव नाही सांगणार.
चिमण्या, चिमण्याच्या भूमिकेत सुशांत चंद्रकांत जाधव. चिमण्या गरगडी सुशांत चंद्रकांत जाधव.
मालक, बाई लय चिकनी आहे, लय देखणी आहे. कोण चान्स देणार?
पिर्या, पिर्या रामोशी, पिर्या रामोशीच्या भूमिकेत अनिल यशवंत लोहार. अनिल यशवंत लोहार.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात गाजणारा ह्यो पिर्या रामोश आहे.
चिकण्या, चिकना छक्का याच्या भूमिकेत बजरंग बाबूराव लोहार. चिकण्या बजरंग बाबूराव लोहार.
अरे ये मुडद्या, बायची भांडी रिकामी नाहीत, माझी आहेत, देऊ का?
आनंदराव आनंदराव गावकरीच्या भूमिकेत तुषार चंद्रकांत जाधव. आनंदराव तुषार चंद्रकांत जाधव.
अगं ए शेवंता, एक हिरवीगार पाचशेची नोट घे आणि एक झक्कास पैकी लावणी झाली पाहिजे.
बाबूराव बाबूराव गावकरीच्या भूमिकेत सचिन गुजाबा जाधव. बाबूरावच्या भूमिकेत सचिन गुजाबा जाधव.
अरे गंग्या, तुझ्या तंबाखूच्या नादात अर्धा साबण दाढीला लागला आणि अर्धा तोंडाला लागला, तो मी गिळून टाकला. अरे काय करता कोण दाढी म्हणतो मी.
गंग्या गंग्याच्या भूमिकेत लक्ष्मण अधिकराव जाधव. गंग्या न्हावी लक्ष्मण अधिकराव जाधव.
ये बोंबा बोंब, हे कटिंग सलून वाले आले.
दौंडीवाला दौंडीवाल्याच्या भूमिकेत किसन बाळकृष्ण जाधव.
ऐका, ऐका, समस्त गावकऱ्यांना ऐका, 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 समस्त गावकऱ्यांना ऐका.
सगळ्यात महत्वाची तीन भूमिका करणारी स्त्री पात्र करणारी लक्ष्मी, शेवंता आणि मीना. लक्ष्मी, शेवंता आणि मीनाच्या तिहेरी भूमिकेत आरती जाधव कराडकर. आरती जाधव कराडकर.
राजेश, तू माझ्याशी विवाह करणार हे तर नक्की, पण आत्ताच नाही. कारण तुला तर माहीतच आहे, नुकतीच माझी सीआयडी इन्स्पेक्टर म्हणून या गावामध्ये नियुक्ती झाली आहे. प्रथम मी माझ्या आईच्या खुनाचा शोध घेणार आणि नंतरच आपला विवाह. कबूल?
बस एवढंच ना?
हा?
कबूल.